मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत लसूणचे लोणचे. लसूणचे लोणचे बनवण्याकरिता आपण त्याच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि मसाला तयार करण्यासाठी आपल्याला लागतील काळी मोहरी आणि मेथीचे दाणे, त्याच्यानंतर सोप आणि जिरे. तर आपल्याला पहिल्यांदा हे जे सामुग्री आहे आपल्याला प्रथम भाजून घ्यायची आहे. एकदा भाजून झाली की त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं आहे. तर पहिल्यांदा आपण हे सगळे मसाले भाजून घेऊया. हे सगळे कमी गॅसवर भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे ते जळणार नाही. हे सगळे भाजून झाले की आपल्याला यामध्ये ते बारीक करायचे. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण यामध्ये केल्याने त्याची चव वेगळीच लागते. जे मसाले आहेत ना त्याला चांगला सुगंध येतो, त्यामुळे आपण खलबत्त्यामध्येच बारीक करायचं. चांगले भाजले मसाले की ते जास्त वेळ टिकतात, त्याच्यामुळे हे जे भाजलेले मसाले आहेत चांगले भाजायचे. हे मसाले पूर्ण चांगले भाजलेले आहेत, तर आपण याच्यामध्ये बारीक करून घेऊया. याने जो मसाल्याचा फ्लेवर आहे तो चांगला येतो. तर तुम्ही बघू शकता हा मसाला आहे हा दरदरीत केलेला आहे बघा. आता आपल्याला तेल घ्यायचे आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये हिंग टाकूया आणि मग आपले लसूण टाकूया.
व्यवस्थित लसूण भाजून घेऊया. 3 मिनिट आपण त्याला भाजूया. लसूण चांगले लालसर होऊ द्यायचे, त्याच्यामुळे ते जास्त वेळ टिकतात आणि ते कमी गॅसवरच होऊ द्यायचे, त्याच्यामुळे ते जळणार नाही. आता आपण टाकूया 1 चम्मच हिंग, त्याने एकदम फ्लेवर येतो त्याला. आता आपण टाकूया तो ग्राइंड केलेला मसाला. मी इथे घेतलेला आहे काळं मीठ. आता आपण टाकूया मिरची. मिरची थोडी जास्त टाका, खायला चांगली वाटते. आणि थोडं हळद. बघा मित्रांनो कसं दिसतंय, दिसतंय ना चविष्ट. तर हे बनवून तयार झालेलं आहे. त्याला आपण थंड होऊ देऊया आणि त्याच्यानंतर शेवटी आपण व्हिनेगर थोडं टाकून देऊया, त्याच्यामुळे त्याची शेल्फ लाईफ वाढते. म्हणजे 1 महिना टिकणारं लोणचं 2 महिना टिकतं आहे. आता लोणचं आपलं बनवून तयार आहे. एका आपण छोट्या बॉटलमध्ये ते व्यवस्थित 2 ते 3 महिने यूज करू शकतो. धन्यवाद.